नमस्कार मित्रांनो, बघू शकतात की Dahavi-A च्या पुढच्या एपिसोडची शूटिंग चालू आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की Dahavi-A च्या पुढच्या एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. म्हणजेच मी तुमच्या काही प्रश्नाची उत्तरे देणार आहे, जसं की अभ्या केवडाला कानातलं देणार आहे का, देणार आहे तर कधी देणार आहे आणि कुठे देणार आहे, आणि कानातलं देताना कोणी बघणार आहे का, म्हणजे केवडाची आई किंवा रेश्मा कोणी बघणार आहे का. चला तर मग हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तर मी शुभम पाटील पुन्हा एकदा सर स्वागत करतो वेब सिरीज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला मी जास्त काही बकवास सांगणार आहे, मागच्या भागात काय झालं हे काहीच सांगणार नाही, डायरेक्ट सांगणार आहे की पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. तर पुढच्या एपिसोडमध्ये जो अभ्या आहे ना तो केवड्याला कानातलं देणार आहे, तेही कुठे तर शाळेत गेल्यानंतर. परंतु मग तिथे कोणी बघणार आहे का? हो बघणार आहे. जी रेश्मा आहे ना ती अभ्या केवडाला कानातलं देताना बघणार आहे. त्यामुळे अभ्या आणि रेश्मा यांच्यातील दुरावा वाढणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अभ्याने कोणाची साथ दिली पाहिजे, केवडाची की रेश्माची? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि Dahavi-A चे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.